आयोग कशी काय तक्रार दाखल करून घेतो आणि त्याच्यावर केस करू शकतो उद्धव ठाकरेंच्यावर?
परिषद घेतली होती आणि त्याविरोधात आशिष शेलार यांना निवडणूक आयोगामध्ये धाव घेतली.
उद्धव ठाकरे साहेबांनी जी पत्रकार परिषद घेतली ती निवडणूक आयोगाच्या गचाळ कारभारावर घेतली. ज्या पद्धतीनं मंदगतीनं मतदान चालू आहे त्याच्यावर ते बोलले आणि निवडणूक आयोग कशी काय तक्रार दाखल करून घेतो आणि त्याच्यावर केस करू शकतो उद्धव ठाकरेंच्यावर? त्यांनी तर प्रोसिजरवर आक्षेप घेतला आणि ज्या पद्धतीनं मुंबईकरांना तासनतास रांगेत उभं राहावं लागलं, अनेक मतदार परत गेले कंटाळून वाट बघून, त्याचा अर्थ की निवडणूक आयोगाने त्यांचं काम व्यवस्थित केलं नाही, यंत्रणेनं त्या जी तत्परता दाखवायला पाहिजे होती ती दाखवली नाही आणि म्हणून उद्धव ठाकरेंनी त्यावेळी पत्रकार परिषद घेऊन त्याच्यावर आपला आक्षेप व्यक्त केला. हा आक्षेप व्यक्त करणं काय चुकीचं आहे असं मला वाटत नाही.
सर, निवडणुका पार पडल्या आणि यानंतर आपण पाहतोय की गुजरातमधली प्रसिद्ध अमूल कंपनी आहे.
अमूल.
हा अमूल कंपनीवरती आता जे अमूलचे दूधचे कंपन्या आहेत आणि याच्यावरती 2 रुपयांनी वाढ केलेली आहे. तसंच आज मध्यरात्रीपासून टोलचे देखील दर वाढत आहेत 5 टक्क्यांनी. काय आवश्यक?
असं आहे की महागाईला महाराष्ट्राने आणि देशाने गेले काही वर्ष तोंड दिलेलं आहे, ते चुकीचा कारभार देशात आणि राज्यात चाललाय म्हणून. आता टोलवाढीचा नवीन कुऱ्हाड आपल्या लोकांच्यावर आली आहे. महाराष्ट्रात पाण्यावरचा जो शेतीच्या वापरासाठी जे पाणी आहे त्याचं 960 रुपये प्रति एकरी दर होता, तो आता 11,000 रुपये केलेला आहे. याचाही प्रचंड असंतोष महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. विजेचे दर वाढत आहेत, सगळ्याच गोष्टी वाढत आहेत आणि त्यामुळं फार मोठ्या प्रमाणात लोकांच्यात नाराजी आहे. ती कदाचित उद्या मतदानात देखील रिफ्लेक्ट होईल अशी मला खात्री आहे.
सर, राज्याचे
राज्यातली सगळी निवडणुकीची धामधूम सुरू असताना.